नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता येण्याची तारीख ही फिक्स झालेली आहे आणि एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे PM किसानचे दोन हजार रुपये येणार आहेत. मात्र मित्रांनो, यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे येणार आहेत, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्तीला पैसे येत होते. त्यानंतर काही शेतकरी असे होते की जे इन्कम टॅक्स भरत होते त्यांना सुद्धा येत होते. मग या माध्यमातून जवळपास अडीच लाख शेतकरी हे वगळण्यात आलेले आहेत. आता यामध्ये जर आपण असलो आणि आपण जर या माध्यमातून वगळले गेलेलो असलो किंवा आपली ekyc झालेली नसेल तर आपल्याला PM किसान योजनेच्या पोर्टलवर जायचंय आणि त्यामध्ये बेनिफिशियरी स्टेटस आहे त्यामध्ये चेक करायचं आणि जर त्यामध्ये आपली ekyc झालेली नसेल किंवा आपण त्यामध्ये पात्र नसतो तर आपल्याला जर ekyc करायची असेल तर ती आपल्याला आपल्या मोबाईलद्वारे घर बसल्या सुद्धा करता येऊ शकते. आणि मी तर म्हणतो की त्या माध्यमातून आपण प्रत्येकानं हे बघितलं पाहिजे की आपलं स्टेटस काय आहे, आपली ekyc okay आहे का नाही हे बघायला पाहिजे. कारण बघितल्याच्या नंतर आपल्या सुद्धा लक्षात येईल की आपण यासाठी पात्र आहोत. मात्र आता यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलवर PM किसान योजनेचं ऍप डाउनलोड करायचं, गुगल प्ले स्टोअर मध्ये जायचं, त्यामध्ये PM किसान योजनेचं एक ऍप डाउनलोड करायचं. त्यानंतर आपलं आधार व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे त्यावर, त्यासाठी आधार फेस आर डी हे एक ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करायचं आणि हे ऍप डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला तिथं आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचंय. त्यावर एक ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी टाकून आपण लॉग इन झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला आपलं जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आणि त्याला परमिशन द्यायची, म्हणजे परवानगी द्यायची की माझं फेस ऑथेंटिकेशन करण्यात यावं म्हणून. आणि त्यानंतर आपला चेहरा त्यावर दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कळणार आहे की आपली जी काही ekyc आहे ती होऊन जाणार आहे. मात्र ज्या वेळेस आपण त्या ऍपला लॉग इन करू त्याच वेळेस आपल्या लक्षात येणार आहे की आपली ekyc पूर्ण आहे का नाही. जर पूर्ण असेल तर पुढची प्रक्रिया आपल्याला करण्याची गरज नाही आणि जर आपली ekyc पूर्ण नसेल तर आपण पुढील प्रक्रिया करून अशा पद्धतीने आपली ekyc करून घ्यायची. त्यावेळेस आपल्याला आपला जो काही एकविसावा हप्ता आहे एकोणीस नोव्हेंबर रोजी येणारा तो नक्कीच येणार आहे. आणि ज्यांची ekyc नसेल आणि त्यांनी अशा पद्धतीने ekyc केली, केल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांचं स्टेटस हे येस येणार आहे, म्हणजे त्यांची ekyc पूर्ण होणार आहे.
मग त्यासाठी आपल्याला हे ॲप दोन डाउनलोड करायचे आणि डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला ही सर्व प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. मग आता कोणाकोणाला हे हप्ते येणार आहेत हे जर बघायचं असेल तर तुम्ही असं सोप्या पद्धतीने बघू शकता. अशी ही माहिती होती. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि आपण पात्र आहात का नाही हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.